आमच्या केंगनाळकर शिक्षण संकुलाची उज्ज्वल यशाची परंपरा कायम. कैलासवासी रामगोंडप्पा केंगनाळकर हायस्कूलच्या इयत्ता 10वी परीक्षेचा वार्षिक निकाल 91%. प्रथम शीलवन कृष्णहरी काकी 89.80%. द्वितीय ओंकार सुधाकर शरणार्थी 79.20%. तृतीय मुक्तार जमीर जमादार 76.60%. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे अध्यक्ष शरणराज केंगनाळकर व मुख्याध्यापक विद्यानंद स्वामी यांनी अभिनंदन केले. शाळेने उत्तुंग यशाची परंपरा कायम ठेवल्याने पालक वर्गाकडून शाळेचे कौतुक होत आहे.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.